दिली आणि मग परत मी 2 पाव एक्स्ट्रा घेतले, त्याच्यामुळे माझं पोट भरलं. सो मी आता जेवणार नाही आहे.
जेवणार नाही. नाही, मी केले भाकरी, भाकरी केले, मला नाही माहिती जेवायचंय. झाली का तयारी तुमची? वाजले किती? जायचं नाही ऑफिसला? अजून पावडरच लावत बसले.
तुझी तयारी झाली काय बघ पहिल्यांदा, हे बघ किती घाण करून ठेवले सगळे.
मी आवरते. मी तिकडे ठेवलेले का उचलून टाकले? मी इथे कपडे आता धुवायला टाकले, तुम्ही काय इथे ठेवले उचलून?
तुम्ही तुमचं सामान आवरून घ्या पटापट पटापट.
मी पण नव्हतंच नव्हतंच.
काल त्याच्यात योगायोग असा की काल भाजीवाल्याकडे वांगा नव्हता. वा रे वा. आज त्याच्यात कोथिंबीर नव्हती. कोणाकडं? भाजीवाल्याकडं. म्हणजे असा भाजीवाला नक्की काय त्याच्याकडे काय काय होतं? भाजीच विकत होता नक्की की फक्त शेवग्याची शेंग? So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझी जस्ट आत्ताच मॉर्निंग झाली, मी अजून तोंड पण नाही धुतलं, जस्ट उठलो. मॅडम इकडे एकदम फ्रेश झालेले आहेत, माझ्या आधीच 2 तास आधी उठले. ॲक्च्युली मी आलो रात्री लेट, सो मला उठायला लेट झालं. मॅडमने इकडे त्यांचं सगळं प्रोटीन शेक तयार केलेलं आहे. शेक नाही, केळी कट करून टाकलेत त्याच्यात. आणि पीनट बटर कुठे आहे तुमचं?
घेते.
मला वाटलं विसरलात. सकाळ सकाळ ना स्वतःचं तेवढं बरोबर करून खायला, मला कोण काही देतच नाही.
हा, हे काय तुमचं बनवते. कुकर लावले तर तुमच्यासाठीच लावले,
कुकर कुकर माझ्यासाठी आहे. वा.
म्हणजे तुमच्यासाठी जेवण.
जेवण
चला, आपल्याला जायचंय ना
कुठं जायचं?
डॉक्टरला इंजेक्शन द्यायला.
हां काय, त्याला आपण गुरांचं इंजेक्शन देऊ.
वाटतंय का बरं? वाटतंय काय बरं तुम्हाला?
थोडं थोडं वाटतंय, पण ते ऑफिसमध्ये गेलो की ACमध्ये जरा जास्त बॉडी पेन होत आहे.
नको, आपण जाऊन येऊ.
सो ॲक्च्युली कालपासून थोडीशी तब्येत परत आहे तशीच डाऊन होत चालले. ऊन आणि थंडी दोन्ही पण मिक्स होत आहे, सो त्याच्यामुळे होतं आहे I think so. But risk नको, आज ब्लड टेस्ट करूनच येऊ. कदाचित डेंग्यू वगैरे पण असू शकतो, तशी लक्षणं दिसत आहेत मला. 3-4 दिवस कंटिन्यू कमी गोळी खाल्ल्यावरती फरक पडतो, टॅबलेट खाल्ल्यावर, पण नंतर परत आहे तसंच होतं आहे. सो आपण एक टेस्ट करून येऊ, ब्लड टेस्ट आता 10-10:30ला. तोपर्यंत नाश्ता वगैरे होतोय. मला काय नाश्त्याला?
काय करू तुम्हाला?
मला मस्तपैकी उपीट पाहिजे आणि त्याच्यासोबत थोडेसे मस्त दडपे पोहे पाहिजे. दडपे पोहे,
दडपे वगैरे कसे करतात?
दडपे पोहे नाही माहिती, म्हणजे ते पांढरेच राहतात, फक्त त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि काहीतरी खोबरं टाकायचं, ओलं खोबरं वरून, असं ते दडपे पोहे बनवतात. पण मला पण नाही माहिती.
मुगाच दडपे पोहे. आधी रेसिपी बघून घ्या, रेसिपी बघून घ्या आणि मग मला सांगा, मग मी करेन.
यूट्यूब कशासाठी आहे? रेसिपीसाठी आहे. रेसिपी म्हणजे तुझ्याकडे यूट्यूब नाही असं तुला म्हणायचं आहे?
दडपे पोहे ते तुमच्या पद्धतीने कसे असतील काय माहिती, माझ्या पद्धतीने वेगळे असतील.
माझ्या पद्धतीने जिथे यूट्यूबला तसं दाखवतात तसं कर, मला कसं पण चालेल.
यूट्यूबमध्ये खूप काय काय वेगवेगळं असतं.
मग त्यातलं तुला जे एखादं जमल ते कर.
बरं, तर उद्या करूया.
उद्या मी उपाशी मरेन उद्यापर्यंत.
उद्या उद्या सुट्टी आहे तुम्हाला? उद्या सुट्टी असेल ना, उद्या करूया. आता आपल्याला जायचं आहे ना बाहेर.
बाहेर
बाहेर म्हणजे डॉक्टरकडे जायचंय, परत अजून कुठे जायचंय, कुठेतरी जायचं होतं आपल्याला.
नको आता शनिवारी, आता आपण नाही जायचं कुठे. शनिवारी मस्तपैकी सुट्टी आपल्याला, शनिवार रविवार जाऊ कुठे जायचं तिकडं. आता नको, आता मला रिलॅक्स पाहिजे जरा.
बरं, म्हणजे आंघोळ करून घ्या, पाणी
सो काही जस्ट आपली आंघोळ एकदम सणसणीत अशी झणझणीत अशी झालेली, मी एकदम फ्रेश एकदम टाकाटक दिसतोय. मॅडम इकडे जेवण बनवत आहेत. काय हो हे?
सुकट.
सुकटवणी. सो गाईज आज आहे आमच्याकडे सुकटवणी विदाऊट वांगा. सुकटवणी तुम्हाला माहिती आहे का? सो ती सुकी मच्छी असते, सुकट असते छोटी सुकट, अजून काय म्हणतात, कोलिम म्हणतात, अजून काय म्हणतात तिला, सुकट कोलिम आणि काहीतरी म्हणतात ना, हां जवळा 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 काय काय जणांना माहिती असतो.
बारीक जाऊ.
सो त्या जवळ्याचा रस्सा बनवलेला इकडे आज मस्तपैकी, पण त्याच्यात वांगं नाही. मला वांगं जास्त आवडतं पण मॅडमना आवडत नाही, पण आता काय करणार. आणि काल त्याच्यात योगायोग असा की काल भाजीवाल्याकडे वांगा नव्हता.
पण नव्हतंच नव्हतंच
वा रे वा, आज त्याच्यात कोथिंबीर नव्हती कोणाकडं, भाजीवाल्याकडं. म्हणजे असा भाजीवाला नक्की काय त्याच्याकडे काय काय होतं, भाजीच विकत होता नक्की की फक्त शेवग्याची शेंग? उगच कारणं, खाली फुकट कारणं द्यायची. हां
तर नव्हतं तेव्हा नसतं एखाद्याकडे काही.
सो चलो आता मी निघतो जरा ब्लड टेस्ट करायला. Let's go. तुम्ही तोपर्यंत जेवण आवरून घ्या, ठीक आहे?
A few moments later.
या या या
आमच्या बोका दिवस आहे.
लगेच आला.
संध्याकाळी देतो म्हटलं रिपोर्ट ते.
हां
मी काय केलं माहिती आहे, रिपोर्ट काढले म्हणजे हे झालं, ब्लड टेस्ट घेतली आणि असं समोर बघितलं तर मला आहे ना ते मिसळ हाऊस दिसलं.
हा, मग मी एक पाव खाऊन आलो.
नाही फक्त बघितलं, म्हटलं चला टेस्ट करून येऊ असं केलं.
मग केली.
मग टेस्ट करायला गेलो, एक मिसळ घेतली, मग त्यांनी असं मस्त फुल भरून भरून दिली आणि मग परत मी 2 पाव एक्स्ट्रा घेतले, त्याच्यामुळे माझं पोट भरलं. सो मी आता जेवणार नाही.
जेवणार नाही. नाही मी केले भाकरी, भाकरी केले, मला नाही माहिती जेवायचंय,
<laughs> अरे मस्त लागली मिसळ.
मला नाही माहिती.
त्यांनी दही ताक वगैरे असं प्रॉपर दिलं, तर माझं पोट असं पॅक झालंय.
खायचा खा नाही तर मी नाही याऊ दे. मग सांगायचं फोन करून.
आता काय भाकऱ्या घालून झाल्या, मला काय माहिती आहे.
भाकरी काय आत्ता मी 10 मिनिटं झाले
डाळिंब कधीसाठी आता?
न्यायला ऑफिसला.
अनार मेरे ऑफिस के लिए? ओ मग ऑफिसलाच खातो मी आता.
काय
हे अनार आणि भाकरी, भाकरी नको, भाकरी नको आता ज्या
घेता का? नाही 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 नाही, टिफिन द्यायचा आता.
मग त्या दिवशी नेली होती, पण आता माझं पोट फुल झालं, पॅक.
नाही मला माहिती नाही, मी थांबलेली ना. मग सांगायचं फोन करून.
अरे मला तुझं घालून झालेलं फोन करण्यात काय अर्थ आहे? परत मग तू अर्थ म्हणली असती कशाला खाताय, नको भाकरी घातले, नका येऊ, नका खाऊ.
कसं
मग त्याच्यापेक्षा म्हटलं खातलेलंच काय वाईट आहे.
मग आता ते खायलाच लागणार आहे तसं पण.
नाही पोट पॅक झाले सिरियसली.
नाही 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 खायचं नाही.
4 पाव, एक बादली रस्सा, त्यांनी अक्षरशः बादली भरून रस्सा एवढा भरून दिला.
हे वेज गेलेलं चालतं का? सांगायचं बाबा मला नको देऊस तेवढं, मला घरी का नाही खायचं.
आता त्यांनी दिल्यावरती कोण नाही म्हणेल का? आपण पैसे देणार म्हटलं आपण सगळं खाणार.
एकतर आपली तब्येत बरी नाही, कशाला बाहेरचं खायचं उगाच.
म्हटलं बघूया ब्लड रिपोर्टमध्ये काय चेंजेस येतात काय मिसळ खाऊन.
झाली का तयारी तुमची? वाजले किती? जायचं नाही ऑफिसला? अजून पावडरच लावत बसले.
तुझी तयारी झाली काय बघ पहिल्यांदा, हे बघ किती घाण करून ठेवले सगळे.
मी आवरते. मी तिकडे ठेवलेले का उचलून टाकले? मी इथे कपडे आता धुवायला टाकले, तुम्ही काय इथे ठेवले उचलून?
तुम्ही तुमचं सामान आवरून घ्या पटापट पटापट.
मी आवरतेच आहे माझं.
मुद्दाम पसारा करताय तो दाखवायला, मुद्दाम पसारा केलाय.
स्वतःचा पसारा, स्वतःचा पसारा,
मी तर घड्या घालत होती, तुम्ही काढताय सगळं.
स्वतःचा पसारा तसाच पडलेला आहे.
काय नाही स्वतःचा पसारा ठेवलेला.
सो चलो बाय बाय, मी निघतो. हे घ्या तुमचा कॅमेरा तुमच्याकडे.
घेतलंय का सगळं? घेतलं सगळं?
घेतला.
घेतलं का? गोळी घेतली?
गोळी कसली गोळी?
गोळी,
उंदराची?
<laughs>
उंदराची गोळी.
मोबाईल,
लॅपटॉप त्या बॅगेत आहे ना?
लॅपटॉप नेला तिकडे.
ही टोपी आतमध्ये ठेव, काय कामाची नाही ना. ओके
मोबाईल घ्या.
मी घेतला. चलो bye bye, take care, bye.